Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
तानाजी पाटलांनी टोचले विरोधकांचे कान. खानापूर घाटमाथ्यावर झाला सुहास भैयांचाच बोलबाला.
तुमच्या स्वप्नातील घर घ्यायचंय, मग चिंता सोडा. विटा कराड हायवेवरील मेन रोडवर प्रथमच उभा राहतोय डायमंड आर्केड. हा 11 मजली टॉवर, रेरा अप्रूव्ड प्रोजेक्ट, मुंबई पुणे सारखी जीवनशैली, 45 shops, 15 offices, 42 flats, walking track, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, सतर्क सिक्युरिटी, CCTV कॅमेरे, बेसमेंट पार्किंग, तसेच इंडोर क्लब हाऊस व अन्य सुसज्ज व सर्व सोयी सुविधा. तर मग आजच बुक करा. संपर्क राजू पाटील किर्दत, हनुमंत किर्दत.
खानापूर येथे स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांचे सुपुत्र सुहास बाबर व आटपाडीचे नेते तानाजी पाटील यांचा घाटमाथ्यावरील लोकांनी नागरी सत्कार केलाय. मतदारसंघात कोट्यावधींची विकास कामं स्वर्गीय अनिल भाऊ बाबर यांनी केली आहेत आणि त्यांच्या निधनानंतर सुहास बाबर यांनी त्याचा पाठपुरावा करून ती पूर्णत्वास नेली आहेत. याबद्दल त्यांचा हा नागरी सत्कार करण्यात आलाय. खानापूर घाटमाथ्याचे नेते राजाभाऊ शिंदे, सुहास नाना शिंदे व खानापूर घाटमाथ्यावरील अनिल भाऊ प्रेमींनी या कार्यक्रमाचं नियोजन केलं होतं. सुहास बाबर व तानाजी पाटील यांना गदा देऊन त्यांना यावेळी सन्मानित करण्यात आलं. यावेळी तानाजी पाटील व सुहास बाबर यांनी दमदार भाषणं केली. तानाजी पाटील यांनी तर मतदारसंघातील विकास कामांवरून विरोधकांचे चांगलेच कान टोचले. याची चर्चा संपूर्ण मतदारसंघात रंगली आहे. बघूयात काय म्हटले तानाजी पाटील व सुहास बाबर यांनी.
विकासाच्या बाबतीत, कामाच्या बाबतीत आपण कुठंच जर कमी नसेल तर माझी विरोधकांना विनंती आहे, ही निवडणूक कशासाठी असते, नेतेगिरी कशासाठी असतात, ही विकास कामं करण्यासाठी असतात. मग हा विकास जर तुम्हाला डोळ्याने दिसत असेल तर मग का तुम्ही निवडणुकीला की विरोध म्हणून जर विरोध करत असाल तर चुकीचं आहे. कुठंतरी एखाद्याने काम करतंय, मतदारसंघ पुढे नेतंय, अशा दृष्टीने जर होत असेल तर आपणही जरा थोडं शांत बसून बघितलं पाहिजे की हा काय करतेत का, सुहासभाया काय करल का. जर 6 महिन्यात 1350 कोटी आणू शकतो, जर आमदार झाल्या मला वाटतं त्याची घनता राहील असं मला वाटत नाही. आम्ही काय मिळवलं ह्याच्यापेक्षा मंत्रालयात फिरताना अनिल भाऊचे कार्यकर्ते, अनिल भाऊचा चिरंजीव ह्यो जो तिथं सन्मान मिळतोय, ही सगळ्यात मोठा सन्मान आम्ही समजतोय. एखाद्या आमदाराला वेटिंगला बसावं लागतंय, पण अनिल भाऊचा कार्यकर्ता आलाय, अनिल भाऊचा मुलगा आलाय म्हटल्यानंतर सन्मानाने घेऊन बसून त्या फाईलवर सही केली जाते. म्हणजे आपल्या नेत्यांना अगदी डोळ्यात अंजन घालावं आणि विरोधकांनी बघावं अशा पद्धतीचं काम केले. मग या निवडणुकीमध्ये विरोध करणारा कशासाठी करतोय मला काय कळना. मी आज जाहीरपणे जर कामं सांगायची म्हणली मग सगळ्या बाबतीत घ्या, आता राहिले ST stand, मला वाटतं ST स्टँडला बी सगळ्याच्या निधी दिला. पुन्हा नगरपालिका झाल्या, रस्ते झाले, बंधारे झाले, पाणी झालं, सहाव्या टप्पा झाला. सहाव्या टप्प्याचं.
पण अध्यक्ष जो व्यासपीठावरती बसलेले आणि समोर बसलेली सगळी लोक असे आहेत की ज्यांनी 40-40 वर्ष भाऊंच्या बरोबर काम केले. आणि कार्यक्रम असा आहे की अनेक विकास कामं मंजूर करून आणली, त्याबद्दल तुम्ही सर्वांनी सत्कार घेतलाय. अध्यक्षांचा माझा सत्कार घेतलाय खरा तुम्ही, पण मला असं वाटतं की हा सत्कार मोठ्या स्वरूपात भाऊंचाच व्हायला पाहिजे होता, पण दुर्दैवानं तुमच्यात आमच्यात आज भाऊ नाहीत. विकास कामांच्या ज्या मंजूर केलेल्या रकमा आहेत त्या रकमांच्या आकडे बघितले आणि अध्यक्षांनी त्यांच्या मनोगतामध्ये बऱ्यापैकी सगळ्या विकास कामांचं गणित मांडले. राजाभाऊंचा निरोप आला की आम्ही सगळे मिळून या ठिकाणी असा कार्यक्रम घेतोय. आणि माझ्या दृष्टीनं महत्त्वाची गोष्ट हीच होती की ज्या सगळ्या सहकार्यांनी, भाऊंच्या कार्यकर्त्यांनी गेली अनेक वर्ष भाऊंच्या बरोबर, किंबहुना 40-40 50-50 वर्ष ज्या लोकांनी काम केले त्या सर्वांच्या साक्षीनं आमचा दोघांचा सत्कार होतो, हे माझ्यासाठी खूप भावनिक घटना आहे. राजाभाऊ, आज भाऊंचं मासिक श्राद्ध आहे आणि ते सगळे विधी असताना मी त्या ठिकाणी येण्याचा प्रयत्न केला, कारण मी अशा घरात जन्माला आलोय की जे संस्कार माझ्यावरती झाले, भाऊ, माझी आई आणि त्या सगळ्यांच्या संस्कारातून जात असताना मी काही गोष्टी, म्हणजे मी याच्या आधी सुद्धा राजकारणामध्ये फारसं अध्यक्ष 2009 पर्यंत सक्रिय नव्हतो, जे मला भाऊनी शिकवले त्या गोष्टी पूर्ण करण्याचा आम्ही प्रामाणिकपणे गेल्या या 6 महिन्यामध्ये प्रयत्न केला. अध्यक्षांनी सांगितलं ती काय गोष्ट अगदी खरी आहे की भाऊ गेल्यानंतर सगळ्या मतदारसंघातल्या आम जनतेला, सगळ्या भाऊंच्या सहकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना एक गोष्ट खूप मोठी शंका मनामध्ये निर्माण झाली होती, भाऊंच्या विकासाची गती इथून पुढे राखली जाणार का, तेवढं काम इथून पुढे होणार का, ही खूप मोठी शंका तुमच्या सर्वांच्या मनामध्ये, अगदी आमच्या सुद्धा मनामध्ये होती. आणि अध्यक्ष, मी, अमोलदादा असेल, किंबहुना तुम्ही सर्वांची शक्ती आमच्या पाठीमागे उभा राहिली आणि आपण भाऊनी, म्हणजे हे श्रेय अजिबात माझं नाही भाऊ, हे श्रेय आजही भाऊंचंच आहे. त्यांनी हे कामांची सुरुवात करून दिली होती, फक्त शेवटपर्यंत नेण्याचं काम आम्ही दोघांनी त्या ठिकाणी मंत्रालयामध्ये जाऊन पूर्ण करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला आणि त्याला बऱ्यापैकी यश आलं. मी यापूर्वी अनेकदा भाषणामध्ये सांगितलंय, अध्यक्षांनी त्यांच्या मनोगतात सांगितले की संकट आपल्या पार्टीवरती आहे, संकट आपल्या सर्वांच्या कुटुंबावरती आहे. मी तर दुहेरी संकट 2 वर्षामध्ये त्या ठिकाणी भोगले, आई वडील दोघंही गेले आणि मी अनेक भाषणात सांगितले की आई गेल्यानंतर थोडासा मी खचलो होतो, पण वडील गेल्यानंतर मला त्या जबाबदारीची जाणीव किंबहुना प्रसंगी लोकांनी करून दिली, अनिल भाऊंच्या सगळ्या सहकार्यांनी करून दिली आणि ती जाणीव मात्र भाऊ गेल्यानंतर पाचव्या दिवशी मला झाली आणि तिथून पुढे सक्रिय राहण्याचा निर्णय आमच्या कुटुंबातल्या सगळ्या सदस्यांनी घेतला. गुरुजी, भाऊ गेल्यानंतर पाचव्या दिवशी सगळे विधी संपल्यानंतर मी घरात बसलो होतो, लोक काही भेटायला आली होती आणि संध्याकाळी 7च्या दरम्यान प्रचंड गर्दी आमच्या घरापुढे गाडीतल्या त्या ठिकाणी आता झाली. मला कळत होती कोण आहेत, बाहेर गेलो तर गावातली सगळी महिला, सगळे पुरुष घराचा कुलप लावून त्या ठिकाणी आले होते आणि ज्या महिलांनी कधी उंबऱ्याच्या बाहेर पाऊल टाकणार नाही अशा महिलांनी त्या ठिकाणी भाषणं केली की बाबा ही भाऊंचं सगळं सांभाळलं गेलं पाहिजे. गावाचं नाव होतं, गावाचं नाव होतं, किंबहुना मतदारसंघाचं नाव होतं आणि हे सांभाळणं तुमची नैतिक जबाबदारी आहे. हा ज्यावेळेला आदेश मला गावातल्या लोकांनी दिला त्यावेळेला आम्ही सर्वांनी एकत्रित निर्णय केला. मी राजा भाऊंचं, अध्यक्षांचं, सुहास नाना आहेत, सगळे ज्येष्ठ लोक आहेत, तुम्ही सगळे समोर बसले, तुमचं मनापासून एकाच गोष्टीचा आभार मानेन की तुम्ही कसलीही शंका न घेता तुम्ही मला ही भाऊंचं वारसा म्हणून चालवण्याची जबाबदारी तुम्ही सर्वांनी माझ्या खांद्यावर दिल्याबद्दल मी तुमचं सर्वांचं पहिल्यापासून या ठिकाणी मनापासून आभार मानतो. कारण राजकारणामध्ये हे घडणं हेच खूप मोठं भाग्य एखाद्या नेत्याच्या मुलाला असतं. कारण मी ह्याच्या आधी सुद्धा पंचायत समितीला, जिल्हा परिषदला 10 वर्ष तुमच्याबरोबर सर्वांच्याबरोबर काम केलं. मी जे काम करत होतो ते भाऊंचा सबस्टिट्यूट म्हणून काम करत होतो. भाऊंच्या जागेवर बसणं हे कधीच माझं स्वप्न नव्हतं. फक्त 2009 साली जो पराभव झाला त्यावेळेला मला आयुष्यात मला कळलं की पराभव काय असतो. आणि मी भाऊंना म्हणलो की थांबूया, पण पराजित होऊन नाही. 2009 साली अध्यक्ष पराभव झाला, मी भाऊंना म्हटलं की आपण थांबूया, लोकांना पाणी मान्य नाही, लोकांनी सगळं नसेल मान्य, घडणार नाही असं वाटत असेल तर आपण थांबूया. त्यावेळेला मला भाऊंनी सांगितलं होतं की मी साध्या गावचा सरपंच होतो, त्या सरपंच पदापासून आमदारकीपर्यंत आणून करण्याची जबाबदारी या लोकांनी पार पाडली आणि मी त्यांना शब्द दिलाय की या भागाला पाणी दिल्याशिवाय अनिल बाबर स्वस्त बसणार नाही. मी सत्ता असू दे नसू दे, मला आमदारकी मिळू दे न मिळू दे, शेवटच्या श्वासापर्यंत मी या योजनेसाठी प्रयत्न करत राहणार. तो माझ्यासाठी खूप मोठा विषय होता. कारण पराभव झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी जर माणसाची मानसिकता असेल तर किती कणखर मताने भाऊनी त्यावेळेला ठरवलं होतं की आपल्याला हे करायचंच आहे. त्या दिवशी निर्णय केला की आपण बाहेर पडून भाऊंसाठी काम केलं पाहिजे. पहिली निवडणूक आली पंचायत समितीची. मी भाऊंना म्हटलं, भाऊ माझी इच्छा आहे की मला पंचायत समितीला उभं राहायचं. त्यावेळेला भाऊनी मला सांगितलं की पार्टी तुझी नाही, तुझ्या वडिलांची पार्टी नाही म्हणते, पार्टी सामान्य माणसाची आहे, तिकीट द्यायचं का न द्यायचं हे त्या लोकांनी मला येऊन सांगितलं पाहिजे. मी परत त्या 8-10 गावात फिरायला गेलो, म्हटलं माझी इच्छा आहे उभं राहायची, तुम्ही भाऊंना सांगा. सगळी लोक भाऊंकडे आली, भाऊंना म्हणजे त्याला द्या संधी. मला असं वाटतं की ते त्यात देवकर भाऊ होते, रामजी आबा होते, ते सगळे ज्येष्ठ माणसं, शंकरांना सायशिंगेट होते, त्या सगळ्यांनी सांगितले की भाऊ त्याला संधी द्या.
भाऊ म्हणजे देतो पण एका अटीवरती, मी प्रचाराला येणार नाही. तो आणि त्याचा पंचायत समितीचा गण त्यानं बघून घ्यावं, तुम्ही सर्वांनी बघून घ्या. मी निवडणूक लढलो, भाऊ एकदाही प्रचाराला आले नाही. मी जिल्हा परिषदला त्या ठिकाणी उभं राहिलो, भाऊ एकदाही निवडणुकीला प्रचाराला म्हणणार नाही. बाकी सगळीकडे फिरले. दादा दोन निवडणुका लढला, एकदा पराभव झाला, एकदा विजय झाला भाऊ, पण भाऊ दोन्ही वेळेला त्याच्या वार्डात प्रचाराला कधी भाऊ आले नाही. ज्या माणसानं आयुष्यभर तत्वानं राजकारण केलं त्या माणसाचं तत्व असं होतं की मी काय माझ्या मुलाच्या प्रचाराला जाणार नाही. मी जिल्हा परिषदेला निवडून आलो अध्यक्ष, तुम्ही त्याचे साक्षीदार आहात. त्यावेळेला तुम्ही पण बरेच लोक याचे साक्षीदार, मी अनेक भाषणामध्ये पण सांगितले. काँग्रेस सत्कार केला, देसाई साहेबांचा सत्कार केला, उदय सामंत साहेबांचा सत्कार केला आणि ताबडतोब विमानात बसले आणि पुण्याला आले. ज्या अधिकाऱ्यांनी मदत केली, ज्या अधिकाऱ्यांच्या सकारात्मक दृष्टिकोनामुळे ही योजना जी अशक्यप्राय वाटत होती, ती योजना ज्या लोकांनी सहकार्य केल्यामुळं त्या सगळ्या लोकांचं आभार मानले पाहिजे. त्या हेतूने भाऊनी पुणे गाठलं. पुण्यातल्या सगळ्या अधिकाऱ्यांचे आदरणीय गुन्हारे साहेबांचा सुद्धा सत्कार केला. फक्त शब्द भाऊंचे असे होते, सत्कार केला, चहा प्यायला बसल्यानंतर भाऊ म्हणले, गुन्हारे साहेब, अनिल बाबरच्या आयुष्यातल्या सगळ्या राजकीय इच्छा पूर्ण झाल्या. त्यावेळेला जाणीव झाली नाही, पण त्या दिवशी संध्याकाळी गुन्हारे साहेबांचा परत फोन आला. आम्हाला असं वाटतंय म्हणजे की हा माणूस मंत्री व्हायला पाहिजे, पण हा माणूस सांगतो की मला माझ्या आयुष्यातल्या सगळ्या राजकीय इच्छा पूर्ण झाल्या. आणि ज्या दिवशी मंजूर झाली त्याच्यानंतर 20 दिवसात भाऊ गेले. म्हणजे ज्या गोष्टीचा ध्यास घेतला होता की पूर्णत्वास जात असताना एखाद्या माणसानं त्याचा जीव सोडावा अशाच भूमिकेतनं भाऊ जगले. जे जगले ते समर्पित भावनेने जगले. ज्या दिवशी शरीराने साथ सोडली त्याच दिवशी म्हणले ऍडमिट होऊया, तोपर्यंत कधी म्हणले नाही. आणि ज्या वेळेला घेऊन गेलो त्यावेळेला सुद्धा स्ट्रेचरवरती असताना सुद्धा कलेक्टर साहेबांना काम सांगत होते. शेवटी कलेक्टर साहेब म्हणले की बाबर साहब आप पहिले ऍडमिट हो जाइए, मैं काम का देख लूंगा. रात्री 7:30ला भाऊनी ICU मध्ये शाजीला बोलवलं. पुढं काय घडणार याची पुसटशी सुद्धा कल्पना नव्हती. भाऊ म्हणले, शहाजी दुष्काळाची परिस्थिती आहे, टेंभूच्या अधिकाऱ्यांना फोन लावा, कसं नियोजन केलंय, कुठं कुठं पाणी सोडणार आहे, कुठं आवश्यक आहे, त्याचं सगळं प्लॅनिंग करून करूया असं भाऊंनी शहाजीला सांगितलं. 10:30 11:30 वाजता मी भाऊंशी बोललो आणि पहाटे भाऊ आपल्यातून निघून गेले. एक दुःख, दुसरं दुःख, हे सगळं पाठीवर टाकून सुद्धा ते सोसण्याची ताकद ही जी मला मिळाली, सगळी तुमच्यासारख्यांच्यामुळे मिळाली. नंतर ह्यातनं बाहेर पडण्यासारखी माझी परिस्थिती नव्हती, कारण माझ्या वडिलांनी काय ठेवले माझ्यासाठी. मी तुम्हाला मुद्दाम सांगतो, आई गेल्यानंतर एक महिना 2 महिने सेटल झाल्यानंतर त्यांनी मला बोलवून घेतलं होतं मला आणि स्पष्टपणे सांगितलं होतं की माझ्या मनामध्ये संधी आहे की मी नवरा म्हणून, मी आमदार म्हणून का खूप चांगलं काम केलं असेल, पण नवरा म्हणून मी कुठलीही जबाबदारी माझी पार पाडू शकलो नाही. ना कधी फिरायला गेलो, ना कधी पिक्चरला गेलो, ना कधी देवाला गेलो. दुर्दैव असं म्हणलं की देव दवाखान्यात सुद्धा वेळ घेऊन गेलो नाही म्हणलं.
आणि त्याचे परिणाम मला भोगावे लागले. त्यामुळे आता तुम्ही तुमच्यासाठी काय तर मी करेन, कुटुंबासाठी काय तर करेन ही अपेक्षा तुम्ही माझ्याकडून ठेवू नका. मला जे राहिलेलं आयुष्य देवाने दिलं असेल ते उर्वरित आयुष्य मी समर्पित भावनेने जगण्याचा निर्णय घेतलाय. आणि मला तुम्हाला सगळ्यांना जाणीव होत असेल, तुम्ही सगळे त्यांचे साथीदार आहात. जे भाऊनी शेवटचे वर्ष 1.5 वर्ष काढले ते भयानक केले. एवढं भाऊ कधीच फिरले नव्हते, एवढा संपर्क भाऊनी कधीच केला नव्हता. प्रचंड काम करण्याची भूमिका त्या माणसाने घेतली होती. शेवटी काम करत करत त्यांनी आपल्या सर्वांचा निरोप घेतला. मी तुम्हाला हे सांगण्याचा उद्देशच माझा एवढा आहे की मग आमच्या सर्वांची नैतिक जबाबदारी होती, तुम्हाला सुद्धा जी भीती होती, आम्हाला सुद्धा जी भीती होती की हे चाललं पाहिजे, टिकलं पाहिजे. आम्ही दोघं मुख्यमंत्र्यांना भेटायला गेलो. म्हणून साहेब, त्याला लोकसभेची निवडणूक होती, तुम्ही जर आत्ता टेंडर काढलं 6व्या टप्प्याचं तर आणि तरच प्रोसिजर सगळी पूर्ण होईल, अन्यथा टेंडर तुम्ही जर त्यांच्या डोक्यात असू दे की लोकसभेच्या निवडणुकीनंतर टेंडर काढायचं, हे आत्ता टेंडर काढणार परत 2 महिने प्रोसेस तो पण आपली निवडणूक होणार होती. आणि अनिल भाऊंचा शब्द होता कसल्याही परिस्थितीत काम पूर्ण करायचं. आम्ही दोघं गेलो, सीएम साहेबांना पटवून दिलं, त्यांनी लोकसभेच्या आचारसंहितेच्या अगोदर टेंडर पूर्ण केलं. ज्या वेळेला आचारसंहिता होती त्या 2 महिन्यामध्ये सगळी प्रक्रिया पूर्ण झाली. राजाभाऊ योग्य वेळेला कार्यक्रम भेटलाय. काल फायनान्स सेक्रेटरीची आपल्या फायद्यावर सही झाली. सोमवारी सकाळी वर्क ऑर्डर आपल्या सगळ्या टप्प्याची त्या ठिकाणी पूर्ण होते. आणि मी अध्यक्ष दादा आम्ही सगळे जाऊन सीएम साहेबांना आणि उपमुख्यमंत्री साहेबांना भेटलो, कारण त्यावेळेला ज्यावेळेला मंजुरी झाली तेव्हा देवेंद्र फडणवीस हे त्यावेळेला मुख्यमंत्री होते, त्यांच्या काळात तत्वता मान्यता झाली होती. दोघांनाही आपण निमंत्रण दिलं आणि तो कार्यक्रम लवकरात लवकर आपण घेण्यासाठी प्रयत्न करतोय. आता योगायोगानं आपण सर्व एकत्र आलोय, तुम्ही सगळेच प्रमुख मंडळी आहात. माझी तुम्हाला एवढीच विनंती आहे, परत अध्यक्ष मंडळीचे आपण सगळे एकत्र बसू, पण 6व्या टप्प्याच्या कार्यक्रमाची तयारी आपल्याला आजपासून करावं लागेल. कुठल्याही क्षणी आपल्याला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचा कार्यक्रम मिळेल. नारळ जो फोडायचा आहे तो आपल्याला सोरेवाडीच्या जिथं पंप हाऊस होणार आहे तिथं नारळ फोडायचा आणि सभा विटातच घ्यावं लागेल, सभा वेगळ्या ठिकाणी काही घेता येणार नाही, पण लोकांना येणं सोयीचं असेल. आणि जी 40-42 गावं वंचित राहत होती त्या सगळ्या गावातून त्या सगळ्या लोकांना आपण परत निमंत्रण द्यायला जाऊ, त्या सगळ्यांना एकत्रित बोलू. 100% भाऊंचं शेवटचं स्वप्न हेच होतं की 6व्या टप्प्याचं पाणी माझ्या मतदारसंघात गेलं पाहिजे. ते पूर्ण करण्यासाठी तुम्ही सर्वांनी त्या ठिकाणी प्रयत्न केला पाहिजे, ताकद लावली पाहिजे आणि त्या दिमागात तो कार्यक्रम पार पाडला पाहिजे. ही सर्वांची आपली जबाबदारी आहे. या भौतिक कामांचं निश्चितपणे तुम्हाला सांगतो, म्हणजे आम्ही ज्या ज्या दोघं गेलोय त्या बस स्टँडचा विषय असेल, खानापूरचा असेल, नळपाणी पुरवठा योजना असतील, 777 कोटीचे रस्ते असतील, त्या खानचे रस्ते परवा दिवशी अध्यक्ष कमिटी आली होती, त्या कमिटीला घेऊन सगळ्या रस्त्यांना दाखवून आलो. फार मोठा विचार त्या रवींद्र चव्हाण मंत्र्यांनी केलाय की ज्या गावाला गायरान तिथे 10 गुंठे मिळेल, 20 गुंठे, तिथे सोलर उभा करणार आणि त्याची लाईट त्या गावाला द्यायची, नळपाणी पुरवठ्याला, स्ट्रीट लाईटला सस्टेनेबल रोड उभा करायचा प्रयत्न ते महामंडळ करतंय. आपल्या मतदारसंघात 152 किलोमीटरचा रस्ता आहे जो कॉन्क्रीटचा होणार आहे. आपण 7 मीटर म्हणतो, जिथे जिथे जागा मिळते 10 मीटरला करणार आहे आणि जिथे कमी मिळेल तिथे 7 मीटरला करणार आहे. प्रचंड काम. आणि मी तुम्हाला सांगतो, काम आणण्यामध्ये जरी आम्ही यशस्वी ठरलो असलो तर मला असं वाटतंय आम्ही दोघं त्याचं फक्त माध्यम आहे. ज्या ज्या वेळेला मिटिंगला किंवा ज्या ज्या वेळेला आम्ही एखाद्या अधिकाऱ्याच्या पुढे उभा राहिलो त्या त्या वेळेला अदृश्य रूपात भाऊ मागं उभा राहिले होते आणि म्हणूनच ते काम झालं, अन्यथा ते काम होण्यासारखं निश्चित नाही. भले भले नेते आज निधीसाठी ओरडतायत, त्यावेळेला खानापूर आटपाडी गेल्या 6 महिन्यामध्ये 1300 1350 कोटी रुपये निधी आपण आणू शकतोय. ही किमया आमची अजिबात नाही, ही किमया निश्चितपणे तुमची आहे, ती किमया 100% अनिल भाऊंची आहे. तेच मागं उभा होते आमच्या किंवा आमच्या रूपामध्ये त्यांना ते दिसत असतील म्हणून त्या लोकांनी आपल्याला निधी देण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे मला असं वाटतं आम्ही फक्त माध्यम आहे, ते माध्यम आम्ही तुमच्या आणि भाऊंची त्या ठिकाणी मध्यस्थी करणं, काम करणं ही भूमिका आमची होती.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.